श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा संदेश तू मनपूर्वक ऐकल्यास तुला काही गोष्टी लक्षात येतील. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकून घे, कारण यात तुझे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात मी देत आहे. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर बघ. देव तुला म्हणत आहे, तुमचा शत्रू तुम्हाला आर्थिकदृष्ट्या खाली आणू इच्छितो आणि तुमची हानी करू इच्छितो, कारण त्यांना तुमच्या आर्थिक वाढीचा हेवा वाटत आहे. खूप काही दृष्टीने तो तुम्हाला तीव्र द्वेषाच्या दृष्टीने पाहत आहे, कारण आता त्याच्यात तो ईर्ष्याभाव जागा होत आहे, कारण तुमची प्रगती आहे, कारण तुम्ही वेगवान गतीने खूप काही उन्नती आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करताना त्यांना ते पाहवत नाही, म्हणून ते खूप काही तुमच्याशी ईर्ष्या द्वेष करत आहेत. पाहून दुर्लक्ष करू नकोस. या रात्रीत तुमचा भाग्योदय करण्याची माझी योजना आहे. जर तुम्ही देवाचे संदेश ऐकत आहात तर संपूर्ण विश्वास ठेवून ऐका, कारण माझे संदेश मी तुमच्याजवळ यासाठी पाठवतो की तुम्हाला काहीतरी जागृत करावे, तुम्हाला तुमच्या शत्रूंपासून सावधान करावे, तुम्हाला त्या योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रवृत्त करावे. म्हणूनच तुम्ही हे संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. प्रिय बाळा, मी तुझ्या संरक्षणासाठी येथे आहे. मी निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहे. मी माझ्या देवदूतांना तुझ्यावर लक्ष ठेवण्याची आज्ञा देईन. तुम्ही आणि तुमचे कुटुंब सुरक्षित राहील. ज्या काही वेदना, दुःख तुम्ही खूप काही काळापासून सहन करत आहात, आता ते दिवस सरण्याच्या स्थितीत येत आहेत. जर तुम्ही लक्षपूर्वक तुमच्या जीवनाकडे लक्ष पुरवत असाल तर तुम्ही काही काळापूर्वी जे काही त्रास सहन केले आहे ते त्रास संपून जातील. काही जणांचा विश्वास बसतो तर काहींना अंधश्रद्धा वाटते. देवांवर विश्वास ठेवणे ही अंधश्रद्धा नाही. देव तुमच्यासाठी जे काही करत आहे त्याचे पुरावे तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहू शकता. जेव्हा तुम्ही देवाकडे ती मनोभावे प्रार्थना करता आणि देवाला विनंती करता की हे देवा, माझ्या जीवनातील हे कटू अनुभव संपवा, हा संघर्ष संपवा, तर आता तुमच्यासाठी ती स्थिती, ते योग निर्माण होत आहे ज्यात तुम्हाला सुख, संपन्नता, आनंद, वैभवाची प्राप्ती होणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा. तुमचे शत्रू तुमचे नुकसान करणार नाहीत. त्याऐवजी मी तुम्हाला विजय, शांती, उपचार आणि आर्थिक आशीर्वाद पाठवत आहे. तुमच्या मनातील त्या कल्पना, काही गोष्टी आणि खूप काही ताणतणाव कमी करणारा हा माझा खूप काही आशीर्वादांनी भरलेला संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकाल त्याच्या पुढील काही क्षणातच तुम्ही तुमच्यासाठी येणारी भरभराट, आनंद प्राप्त करणार आहात. मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी पाठवत आहे. बाळांनो, ती स्वीकार करण्यासाठी स्वच्छ मनाने, एकाग्र मनाने देवाकडे ध्यान करा आणि ते येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा. मी कधीही तुम्हाला चुकीच्या मार्गाने वळू देणार नाही. भगवंताची कृपा कशी प्राप्त करावी, केव्हा प्राप्त करावी आणि कधी प्राप्त करावी हे तुमच्या चांगल्या कर्मावर अवलंबून आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनात चांगले कर्म करू इच्छित असाल, जर तुम्ही देवांच्या आज्ञेने प्रेरित असाल, तर तुमच्या हातून घडणारे ते एक एक कर्म चांगल्या गतीने युक्त असेल आणि ते चांगल्या दिशेने तुम्हाला घेऊन जाण्यास योग्य ठरतील. जर तुम्ही देवाचे म्हणणे ऐकत असाल, हा संदेश पवित्र मनाने स्वीकार करत असाल, तर हा संदेश नक्कीच तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच निर्माण केला आहे. तुमचाही देवावर विश्वास असेल, श्रद्धापूर्वक तुम्ही अंतःकरणापासून देवाच्या आज्ञेचे पालन करत असाल, तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमचा भाग्योदय निश्चित होईल. देव तुमचा भाग्योदय करतील. माझा भाग्योदय करा असे टाईप करा.
देव तुमच्यासाठी ते कार्य करू इच्छितात जे आजपर्यंत तुम्हाला अशक्य वाटत होते, पण देवाने तुमच्यासाठी ते करण्याचे शक्य केले आहे, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि दैवी शक्तीवर विश्वास असेल तर तुमच्यासाठी ते अद्भुत घडेल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. मनोभावे प्रार्थना करत राहा, कारण येणारे आशीर्वाद हे तुमच्या जीवनात चमत्कार ठरू शकतात. देव म्हणतात, आज रात्री नीट झोप, कारण उद्या देवाच्या कृपेने तुम्हाला मोठी रक्कम मिळू शकते. आज जर तुमच्या घरी पैसे येत आहेत, तुम्ही ज्या आर्थिक संपन्नतेसाठी देवाकडे प्रार्थना केली होती त्यानुसार आता तुम्हाला ती आर्थिक संपन्नता मिळण्याची खूप काही मोठी संधी देव निर्माण करून देत आहेत. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर असेल तर माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे घर तुमच्या आनंदाने भरणार आहेत. जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. आज तुमच्या घरी पैसे येत आहेत आणि काही तासांनी तुम्ही हसत असाल. रात्री उशीर झाला असेल, पण तुझ्या नावाचा एक चमत्कार तुला प्राप्त होईल, ज्या प्राप्तीमुळे तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. बाळा, मला माहीत आहे की तुझ्या मनात खूप काही आदरभाव आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचे खूप काही असे क्षण आहेत ज्यासाठी तू देवाचे वारंवार धन्यवाद करत आहेस, मानत आहेस. माझे आशीर्वाद हे निरंतर तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. जे कोणी माझे प्रिय बाळ माझ्याकडे त्या आर्थिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि खूप काही कार्यांमध्ये यश प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांना भरघोस यशाची हमी मी या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. दैवी शक्तीवर, दैवी चमत्कारांवर विश्वास ठेवा, कारण ते अद्भुत तुमच्या आयुष्यात चमत्कार ठरणार आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे, मी तुझी काळजी घेत आहे. जेव्हा कुणी माझ्याकडे आरोग्यासाठी आणि खूप काही ताणतणावासाठी प्रार्थना करतो तेव्हा मी त्याची प्रार्थना ऐकतो आणि प्रार्थनेचे उत्तर देखील सकारात्मक स्वरूपात त्याच्या खूप काही अडचणी दूर करणारे आशीर्वाद देखील पाठवत असतो. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर या क्षणापासून निश्चिंत राहा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्हाला असलेले त्रास आणि तुम्हाला नको असलेले लोक तुमच्या जवळून दूर होण्याचा आशीर्वाद मी या माध्यमातून तुम्हाला देत आहे. मला माहीत आहे, मागील काही काळात तुम्ही ते त्रास सहन केले आहेत. काही ऊर्जा ज्या तुम्हाला नको होत्या, असे काही लोक जे तुम्हाला तुमच्या आजूबाजूला नको होते, त्यांनी तुम्हाला खूप काही त्रास दिला आहे, जो मानसिक स्वरूपात आहे तेही मला माहीत आहे. पण आता इथून पुढे तुम्ही देवाच्या कृपादृष्टीने आणि आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहात. निश्चिंत राहा, कारण माझे कार्य सुरू आहे. माझी कृपादृष्टी निरंतर माझ्या भक्तावर आहे. देव म्हणतात, बाळा, मनात क्लेश ठेवू नकोस, तुझा चांगुलपणा जागृत ठेव. देव म्हणतात, बाळा, या वर्षी तुमचे घर कोणत्याही हानीपासून संरक्षित राहील. माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही ज्याप्रमाणे नामस्मरण करता आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवता तेव्हा खूप काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात. तुमच्या कटकटी, त्रास, दुःख आणि यातना संपवणारा हा माझा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घेता त्या क्षणापासून तुमच्या जीवनात ते सुख, समाधान आणि आनंद येऊ लागतात. जर तुम्ही हे सर्व काही स्वीकार करत असाल तर होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या चांगुलपणाचा आशीर्वाद तुला लवकरच प्राप्त होईल. मला माहीत आहे की तुझ्या मनात कुणाविषयीही द्वेष भावना नाही, कुणाविषयीही तिरस्कार नाही. जेव्हा तू समाधानी मनाने माझ्याकडे जे काही मागू इच्छितो ते तुला आता प्रत्यक्षात मिळण्याची वेळ येत आहे. तुझ्यासाठी मी सतत कार्य करत आहे. आज जरी कुणाला ते कार्य दिसत नसले तरीही उद्या जाऊन तुमच्यासाठी एक अद्भुत आशीर्वाद येत आहे, ज्यात तुमचे कल्याणच होणार आहे. निश्चिंत राहा आणि देवाचे स्मरण करायला विसरू नका.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्यांचे मन अंतःकरण शुद्ध होईल. स्वामींचा नामजप श्री स्वामी समर्थ करत राहा, तुमचे सर्व काही कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.